उद्धव ठाकरे कुटुंबाचे भागीदार आणि हवाला ऑपरेटर nandkishor chaturvedi यांची लखनौमधील 200 एकर जमीन इन्कम टॅक्स विभागानं जप्त केली आहे. लखनौमध्ये 200 एकरवरती टाउनशिप विकसित करत असताना चतुर्वेदी ईडी सीबीआयच्या रडारवर आले. True live homes private limited या कंपनीमार्फत ही टाउनशिप उभारली जाते. आधी या कंपनीचं नाव हमसफर डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड असं होतं. ठाकरेंचे मेहुणे श्रीधर पाटणकर यांच्या साईबाबा गृहनिर्माण संस्थेला याच हमसफर डीलर्स कंपनीनं कर्ज दिलं होतं. या संपूर्ण प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. वैभव परब आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. वैभव, हे सगळं प्रकरण नेमकं काय, कनेक्शन्स काय आहेत यामधली आणि यामुळे पाटणकरांच्या अडचणी कशा वाढू शकतात?
सध्या चतुर्वेदी जे नाव घेण्यात आलेलं आहे त्यांनी 200 एकर जमीन आहे ती उत्तर प्रदेशमधल्या लखनौ भागामध्ये घेतली होती टाउनशिप बनवण्यासाठी. परंतु गेल्या काही दिवसांपासून ते ईडी, सीबीआय, आयकर विभागाच्या रडारवर असल्यामुळे त्यांची ही 200 एकर जमीन आहे ती आता आयकर विभागानं जप्त केलेली आहे. आता चतुर्वेदी यांच्यावर कारवाई झाल्यामुळे आता पाटणकर यांचं नाव आहे ते समोर येत आहे. याचं कारण म्हणजे हमसफर जी कंपनी आहे त्याच्याच मार्फत साईबाबा गृहनिर्माण संस्था आहे यांना लोन देण्यात आलं होतं. हे श्रीधर पाटणकरांची ही कंपनी आहे. आता श्रीधर पाटणकर कोण आहेत तर उद्धव ठाकरे यांचे मेवणे आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे परिवारातर्फे जे फास आहे ते आवळण्याचा प्रयत्न निवडणुकीच्या अनुषंगाने केला जातोय का, हा देखील सवाल इकडे उपस्थित केला जातोय. आता चतुर्वेदी यांच्या देखील अडचणीत वाढ झालेली असताना आता पाटणकरांभोवती देखील मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होऊ शकतात अशी शक्यता इकडे निर्माण केली जाते. तशा प्रकारची कारवाई आता आयकर विभागाकडून सुरू झालेली आहे. त्यामुळे एकीकडे निवडणुकांचा धडाका सुरू असताना दुसरीकडे ईडी आणि आयकर विभागाच्या ज्या कारवाई सुरू आहेत त्यामुळे आता पाटणकर यांच्यावर नेमकी काय कारवाई होणार हे देखील पाहावं लागेल का फक्त निवडणुकीपुरतं ह्या कारवाया केल्या जातात याचा देखील इकडे संदर्भ दिला जातो. त्यामुळे नेमकं आता पुढील काही दिवसांमध्ये काय काय होत आहे हे पाहणं खूप उत्सुकतेचं असेल. प्रज्ञा.
वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.